नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. 22 जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली. या निमित्तानं प्रभू श्रीरामांना अभिवादन करण्यासाठी आणि पंतप्रधान narendramodi यांना धन्यवाद देण्यासाठी पुण्यात बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती भाजपाचे माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींना धन्यवाद देण्यासाठी युवकांच्या आतमध्ये जो उत्साह आहे, त्यांच्याबद्दल जी आत्मीयता आहे, त्यांच्याबद्दल जे प्रेम आहे, ते त्याचं एक प्रकटीकरण, आनंदाचं प्रकटीकरण म्हणून एका बाईक रॅलीचं आयोजन मी केलेलं आहे. ही बाईक रॅली याच्याबद्दलचे जे डिटेल्स आहेत, त्याचा रूट काय आहे, हे सगळं आपल्याला या प्रेस रिलीजच्या माध्यमातून मिळेल. 11 तारखेच्या रविवारी सकाळी 9 वाजता Krishnasundar garden, DP road, Erandwane इथपासनं या रॅलीला सुरुवात होणार आहे आणि मग तो म्हात्रे पूल, शास्त्री पूल, माधवराव पेशवे road, Bajirao road, Shaniwarwada, modern cafe, Jangli Maharaj road, Fergusson college road, Dnyaneshwar Paduka Chowk मार्गे मॉडर्न इंजिनिअरिंगच्या जवळपास तो त्या ठिकाणी संपेल ती रॅली. या रॅलीची नोंदणी करण्यासाठी www.namopune.com ही वेबसाईट बनवलेली आहे. तर या वेबसाईटवर जाऊन ज्यांना त्या रॅलीत सहभागी व्हायचे ते नोंद करू शकतात. आणि मोदींना धन्यवाद देणं यासाठी मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष अशा सगळ्यांनी आपल्या बाईकवरती त्या ठिकाणी यावं असं मी आवाहन करतो. आपल्या माध्यमातून मोठ्या संख्येने यावं. येणाऱ्या सगळ्यांना एक भगवा फेटा दिला जाईल. विविध रंगांचे फेटे असतील ते त्याच दिवशी कळतील आणि सगळ्यांनी बाईकवरनं जाणं या रूटवरती आणि फक्त मोदींना धन्यवाद देण्यासाठी बाईक रॅली एवढं उद्देश आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.